नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आपण बनवणार आहोत कोबीची सुकी भाजी, पत्ता कोबीची सुकी भाजी. तर ही भाजी तुम्ही टिफिनसाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी करू शकता. खूप छान लागते, एकदम बेस्ट रेसिपी आहे. तर मी इथे पत्ता कोबी घेतलेला आहे एक, म्हणजे 250 ग्रॅम पाव किलोचा आहे. तर मी तो स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे आणि कट केल्यानंतरसुद्धा मी त्याच्यामध्ये पाणी घालते आणि स्वच्छ असं धुवून घेते. आणि आता इकडे गॅसवरती कढई ठेवली. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घातलं, 2 ते 3 पळ्या तेल घातलं. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घालू शकता. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये जिरे घातले, मोहरीसुद्धा घालू शकता, पण मी नाही घातलेली, छान लागते मोहरी घातल्याने सुद्धा. नंतर थोडीशी हळद घातली कलरसाठी आणि पत्ताकोबी घातली. आणि पत्ताकोबी घातल्यानंतर छान असं मिक्स केलं. फुल गॅसवरतीच आपल्याला सुरुवातीला 2 ते 3 मिनिट आपल्याला पत्ताकोबी ही परतून घ्यायची आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये घालायचे चवीनुसार नमक. नमक घातल्यावर सुद्धा आपल्याला फुल गॅसवरतीच आपल्याला 3-4 मिनिट आपल्याला ही पत्ताकोबी परतून घ्यायची आहे. आणि 3-4 मिनिटानंतर परतून घेतल्यानंतर आपल्याला वाफून घ्यायचे आहे. तर झाकून ठेवून मी पुन्हा 2 ते 3 मिनिट ही मी पत्ताकोबीची भाजी वाफून घेतलेली आहे. तर ही अर्धवट शिजलेली आहे, जास्त वेळ नाही मी वाफून घेतली. आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घालू शकता. तर मी इथे मसाले घातलेले आहेत घरचे. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्याने भाजीला टेस्ट ही वेगळीच लागते त्यामुळे. आणि छान असं मिक्स करून घेतलं. 2 मिनिट आपल्याला ते मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले जर परतले नाही तर भाजी एवढी व्यवस्थित लागत नाही. तर मसाले परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा एकदम आपल्याला असा थोडासा मोठा मोठा ठेवायचा आहे. मोठा मोठा शेंगदाण्याचा कूट घातल्याने काय होतं, दाताखाली शेंगदाण्याचा कूट आल्याने भाजी एकदम अशी छान लागते. तर शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आपल्याला ही भाजी मिक्स करून 2-3 मिनिट परतून घ्यायची आहे. आणि नंतर झाकण ठेवून आपल्याला परत 2 ते 3 मिनिट आपल्याला ही भाजी वाफून घ्यायची आहे. तर पाहू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. तर तयार झालेली आहे आपली पत्ताकोबीची भाजी. पाहू शकता तुम्ही, एकदम अशी छान झालेली आहे. मिक्स करून दाखवते. तर तुम्हाला आजच्या पत्ताकोबीच्या भाजीची रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील ते सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आणखी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणती रेसिपी पाहिजे तीसुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.